Audio Jungle.
इथं बाजूला बसलेली सर्व ज्येष्ठ मंडळी कृपया. बाजूला बसलेली सर्व ज्येष्ठ मंडळी कृपया या ठिकाणी आसनाची व्यवस्था केलेली आहे. करायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. महा महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे
विधानसभा दोन हजार चोवीस चांदवड देवळा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आपले राहुलदादा आहेत आणि मंचावर सर्व उपस्थित मंडळी, आपण वीस तारखेला मतदान केंद्रावर जाताना कमळास मुळी बटन दाबून दादांना प्रचंड मतांनी विजयी करावा ही नम्र विनंती. वीस तारीख फिक्स, दादा फिक्स. बघायचं, ऐकायचं, सर्वांना सांगायचं, दोन नंबरचं बटन दाबायचं, आपल्या दादांना विधानसभेवर निवडून आणायचं विधान परिषदेत. चालेल. हा हा.
चांदवड विधानसभा मतदारसंघातील आपल्या सर्वांच्या हृदयातील उमेदवार डॉक्टर राहुल दादा, खूप लांब लचक गोष्टींचा उहापोह करण्यापेक्षा वेळेच्या अभावी आपण मूळ मुद्द्यावर येऊ. दादासाहेब, आपल्याला अभिमानानं सांगावं, खऱ्या राजकीय प्रवासात काम करत असताना हे डोंगरगावची आणि देवाबापूची नाळ खऱ्या अर्थाने मी आपल्या नजरेसमोर आणण्याचा एक प्रयत्न करतो. इथं बसलेला प्रत्येक नागरिक हा तरुण, या तरुणांचे वडील आणि या वडिलांचे ज्येष्ठांचे वडील याच्याशी देवाबापूचे निगडीत संबंध आहे की तीस पस्तीस वर्षापासून या भागात एक ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून हमाली करताना हा कार्यकर्ता या लोकांनी बघितलेला आहे. जसं की प्रत्येक गावात एक राऊत असतो आणि त्या राऊताला कुठल्याही कार्यक्रमाचं आमंत्रण सांगत असताना प्रत्येक घरातलं, शिवारातलं, त्या कुटुंबातली पूर्ण कुंडली त्याला माहीत असते. त्या पद्धतीने दादासाहेब ह्या कार्यकर्त्याच्या काम करत असताना कार्यकर्त्याच्या भूमिकेत डोंगरगाव वासियांच्या प्रत्येक कुटुंबातल्या माणसाशी निगडीत संबंध आहे. नावारूपाने ओळखतो, ते देवाबापूला ओळखतात, पण खऱ्या अर्थानं दादासाहेब याच्या गोष्टी ह्या गोष्टींचा आपल्याला ह्या जीवनात खऱ्या अर्थानं आता व्यक्तिगत जीवनातल्या विषयावर बोलतो, हा बेनिफिट आपल्याला मिळल्याशिवाय राहणार नाही. कारण आतापर्यंत राजकीय राजकीय कारकीर्द पूर्ण करत असताना दादा दादासाहेब आपण कुठेतरी सवंगड्यांना वाटाघाटीत मान सन्मान देण्याचा प्रयत्न केला आणि त्या वाटाघाटीतून कुठेतरी तुम्ही मागे राहिलात असं मला तरी व्यक्तिगत रूपात जाणवत होतं. पण खऱ्या अर्थानं पांडुरंगाची कृपा आणि ज्याच्या साक्षीने ज्याच्या स्टेजवर समोर आपण बसले आहोत, पाठीमागे माझा छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन आपण या रणधुमाळीत खऱ्या अर्थानं निघालेलो दादासाहेब. आणि या चांदवड विधानसभा मतदारसंघात लोकांना राजकारण येणार, पार्ट्या येणार, उमेदवार येणार, राजकारण होणार, निवडणूक होणार, जय पराजय सगळ्यांना ज्ञात आहे. दादासाहेब, इथं बसलेला एक एक मावळा हा राजकारणातल्या पोळीतून, त्या जाळातून, त्या संघर्षातून भाजून इथं बसलेला आहे. खऱ्या अर्थानं जनतेला आज आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहण्याची वेळ का आलेली आहे. आमच्या पायथ्याशी एक मतदारसंघ आहे मालेगाव तालुका, तिथं जे मंत्रिपदाचं वीस वर्षापासून मंत्री आहेत, त्या मंत्रिपदाचा बेनिफिट त्या आम्हा जनतेला काय मिळतो आणि आम्हाला काय मिळत आहे? दादासाहेब, खऱ्या अर्थानं आता आम्हाला मंत्र्याच्या रूपात आपल्याला बघायचं. म्हणून हा चांदवड विधानसभा मतदारसंघावर कुठल्याही भूलथापांना हा समाज बळी पडणार नाही. दादासाहेब, मला विश्वास आहे ही जनता जागरूक झालेली आहे, कुठल्याही गोष्टीला प्रलोभाला बळी पडणार नाही. येणाऱ्या वीस तारखेला कमळासमोर बटन दाबून आपल्याला भरघोस मतांनी विजय केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करण्यासाठी तत्परतेने काम केलेलं आहे. जशा तुमच्या जो पाण्याचा प्रश्न आहे महत्वाचा, त्याच्याबद्दल दादा डिटेल बोलतीलच, मी काही ते स्पेस घेत नाही. पण तुमच्या पाण्याचा प्रश्न असो, इतर रस्त्यांचे प्रश्न असो किंवा सगळे मार्ग विषय मार्गी लावण्यासाठी दादा कटिबद्ध आहेतच. आणि देवाबापूंनी आपल्याला सांगितलं, येत्या निवडणुकीमध्ये आपण आमदाराला नव्हे तर होणाऱ्या मंत्र्याला मतदान देणार आहोत. त्यामुळे दादांच्या रूपाने पहिल्यांदाच आपल्या तालुक्याला, आपल्या परिसराला मंत्रिपद हे अनुभवायला मिळणार आहे. आणि दादांना आपण येत्या वीस तारखेला दादांच्या कमळ या निशाणीसमोर बटन दाबून आणि दादांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि त्यांच्याकडून आपली सेवा करून घ्यावी अशी मी एकदा परत भावना व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा.
भारतीय जनता पक्ष, Shiv Sena, Rashtrawadi Congress party, R P I Athawale गटाचा महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या सर्वांना इथं भेटायला येत असताना माझ्या समवेत आलेले महायुतीचे सर्व नेते, समोर उपस्थित बसलेले सर्व डोंगरगावचे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, खरं तर ज्या छत्रपतींना स्मरून आत्ता देवाबापूंनी त्यांच्या भाषणाला सुरुवात केली, अहिल्याबाई असतील, वीर एकलव्य असतील, या सर्वांच्या महापुरुषांच्या सा-, साक्षींनी आज आपण या गटाच्या प्रचार दौऱ्याला इथं सु-, शुभारंभ करतोय. बापू, तुम्ही सांगितलं तसं राजकारणामध्ये अनेक पैलू तुम्ही पाहिले, अनेक चढ उतार सगळ्यांनी पाहिले. माझं राजकारण आज आता सुरू झालंय. हा तिकडं चालूच होतं, पण खऱ्या अर्थाने मग आता जे काही आहे ते मलाच करायचं आहे का नाही, त्याच्यामुळे आता तुमच्या सर्वांची जुडलाच. पण तरीही मला एका गोष्टीचा सार्थ अभिमान आहे की आपली जनता सुज्ञ आहे, आपली जनता भूल थापांना बळी पडत नाही, आपली जनता त्याच्यापेक्षा महत्वाचं फोनला बळी पडत नाही. फोन खूप येतात का नाही? आता मी गेल्यानंतर अजून येतील.
पण दुर्दैवाने खरं जे आधीच व्हायला पाहिजे होतं ते आत्ता व्हायची वेळ आली. पण जिथून सुरुवात करावी तिथून शुभारंभ चांगला करावा असं मी म्हणून आता ह्या मतदारसंघामध्ये आपल्या सर्वांच्या साक्षीने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एक नव्याने आपण सुरुवात करतोय. आणि ह्या प्रवासामध्ये अनेक जुन्या मंडळींचे आशीर्वाद तर आहेतच, पण अनेक नवीन मंडळी इथं जोडली जाते. आज ह्या काळामध्ये जे माझ्याशी जोडले गेलेले आहेत त्यांना मी छत्रपती माझ्या मागे आशीर्वाद देऊन उभे आहे एवढंच सांगू शकतो की त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्या मागे मी भरभक्कमपणे उभा राहील. मागच्या पाच दहा वर्षामध्ये आपल्या डोंगरगाव आणि परिसरामध्ये विविध विकास कामं झाले. रस्त्यांचे काम असतील, आपल्या अंगणवाडीचं काम असेल, आपल्या ह्या डोमचं काम असेल, मागे आपल्या खोल्या बांधायच्या होत्या त्या होते. कामं सगळीकडचे होत आहेत. कामं आपल्या तालुक्यामध्ये झाले नाही असं नाही, मोठ्या प्रमाणामध्ये झाले. काही दाखवले गेले, काही दाखवले गेले नाही, काही दुसरीकडं हे याने केलं त्याने केलं असंही आता मला ऐकायला मिळतंय. पण आपण सर्व सुज्ञ आहात, आपल्याला कळतं. त्याच्यामुळे सगळ्याच गोष्टी काही भाषणामध्ये बोलून दाखवण्याची गरज नसते. पण काम करत असताना आपल्याशी संपर्कात असलो नसलो तरी जो कोणी माणूस माझ्यापर्यंत आला त्याला न्याय देण्याचं काम मात्र दहा वर्षात मी कधी थांबवलं नाही. ज्याचं कोणाचं काम असेल त्याची जात पात पक्ष न बघता मी कायम प्रामाणिकपणे केलं. ज्या अपेक्षेने तुम्ही मला निवडून दिलेलं होतं त्या अपेक्षेने काम करत असताना सर्वात महत्त्वाचे आपले पाण्याचे जे प्रश्न आहेत ते आज मोठ्या प्रमाणामध्ये मार्गी लागले, याचा मलाही सार्थ अभिमान आहे. ज्या नारपारचा प्रकल्प आता त्याच्यावर बऱ्याच टीका टिप्पण्या होतील, पण सूर्याला सूर्यच म्हणावं लागतं, दिवसाला दिवसच म्हणावा लागतो. त्याला किती पण आपण वेगळं नाव आणि उपाधी द्यायचा प्रयत्न केला तरी कागद बोलतात, तो आपला प्रकल्प होणार म्हणजे होणार. पण त्याचबरोबर ह्या नारपार प्रकल्पाबरोबरच खरं मागच्या वेळेसपासून आपली मेशीची असेल, डोंगरगावची असेल, मोठ्या प्रमाणामध्ये मागणी राहायची की आपल्याला चनकापूरचं पाणी यायला पाहिजे, कारण इकडच्या पाण्याने आपले तहान भागत नव्हती. आणि म्हणून मागचे दोन चार वर्ष आपण त्या नागिनच्या बोगद्यापासून इकडं पाईपलाईनद्वारे पाणी आणण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रयत्न करत होतो. मधल्या काळामध्ये महाविकास आघाडीचं तीन वर्षाचं जेव्हा सरकार होतं तेव्हा ह्या सरकारमध्ये ते काम काही पुढे सरकत नव्हतं. पण मी लोकसभेला पण मेशीमध्ये आदरणीय भारतीताई पवारांच्या प्रचार सभेला आलेला असताना तिथं मेशीमध्ये शब्द दिला होता की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी त्या प्रकल्पाला मान्यता दिल्याशिवाय मी प्रचाराला येणार नाही, आणि तो शब्द पूर्ण केल्यानंतरच मी तुमच्याकडे इथं प्रचाराला आलेलो आहे.
शब्द मेशीला दिला होता, काम पिंपळगाव, मेशी, खडकतळ, डोंगरगाव सगळ्यांचं आहे. तुमच्या इथं शब्द द्यायला नव्हता आलो मी शब्द, हा मला वाटलं काय तुम्ही म्हणता, पण खऱ्या अर्थाने ही जी आता नागिन बोगद्यापासूनची जी साडेआठ किलोमीटरची पाईपलाईन होते, याच्याने चनकापूरचं पाणी आपलं पिंपळगाव वाखारी असेल, मेशी असेल, डोंगरगाव असेल, खडकतळ असेल, याच्यापर्यंत पूर्ण हे पूर पाणी येईल. आपल्याला आता जवळजवळ अठरा कोटी रुपयाची या पाईपलाईननी रस्त्यातले आपले सगळे पाझर तलाव भरून आपल्याला खऱ्या अर्थाने जो कायमचा पाण्याचा प्रश्न होता हा प्रश्न आत्ताच्या काळामध्ये पूर पाण्याचं पाणी येणार आहे. कारण आता चनकापूर उजवा वाढीव कालवा जो आहे कळलं, पण वस्तुस्थिती जी आहे ही एका भाषेमध्ये आणि एका शब्दामधली वस्तुस्थिती अशी आहे की नार पार गिरणा प्रकल्पाचं काम हे पुढच्या महिन्या दोन महिन्यात सुरू होईल. नार पार गिरणा प्रकल्पाचं साडे दहा टी एम सीचं पाणी म्हणजे चनकापूरच्या चौपट पाणी हे पुढच्या दोन ते तीन वर्षामध्ये आपल्या ह्या पूर्ण देवळा तालुक्याच्या सोळा हजार हेक्टर म्हणजे जवळजवळ चाळीस किती होतं रे दादा, सोळा हजार चाळीस हजार एकर आपली जी जमीन खोऱ्यापासून तर उमराना झाडीपर्यंतची, मग सांगितलं ना ते डोंगरगावची, ते देवाने सांगितलं का लिफ्ट करायचं. सोळा हजार हेक्टर म्हणजे चाळीस हजार एकरची आपली ही देवळा तालुक्याची पूर्ण जमीन बारमाही ओलिता खाली पुढच्या दोन तीन वर्षामध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हा माझा खऱ्या अर्थाने तुम्हाला शब्द आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपण ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. आपला हा देवळा तालुका हा कायम भरभक्कमपणे भारतीय जनता पक्षाच्या मागे उभा राहणारा तालुका आहे. आपल्या ह्या तालुक्याला चांगलं काय वाईट काय आपल्याला कायम कळतं. तालुका आपला छोटा जरी असला तरी ताकद आपली मोठी आहे, कारण आपली एकजूट मोठी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना मी विनंती करतो, ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचे तीन वर्ष जर पाहिले असतील, आपण महायुतीचे दोन वर्ष जर पाहिले असतील, तर एक आमूलाग्र बदल आपल्याला ह्या दोन्ही सरकारमध्ये दिसतो. एक वेगळेपण ह्या महायुतीच्या सरकारमध्ये दिसतं. मग आपल्या शेतकऱ्यांना पीक विमा एक रुपयाचा असेल, आता वीज बिलाची माफी असेल, आपल्या माता भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये लाडकी बहीण योजनेचा लाभ असेल, एक ना अनेक योजना, ज्येष्ठ नागरिकांना एस टी मध्ये सूट असेल किंवा तीर्थाटनाला जायला, तीर्थक्षेत्राला जायला आपल्याला शासन तीस तीस हजार रुपये त्याला अर्थसहाय्य करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणातल्या योजना आपल्या सरकार आपल्यासाठी आणतंय. म्हणून आपल्या आत्ताच्या या आठ पंधरा दिवसाच्या कुठल्या तरी राजकारणाला आपण बळी पडू नका. आपल्याला मागच्या चाळीस वर्षाचं आपलं राजकारण ह्या तालुक्याचं माहिती आहे. मागच्या अनेक वर्षांपासून तुम्हाला ह्या तालुक्याच्या सगळ्या घडामोडी माहिती आहेत. माझ्यापेक्षा किंबहुना तुम्हाला बऱ्याच जास्त गोष्टी माहिती आहेत. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करेल, वीस तारखेला आपण एक नवीन पर्वाला सुरुवात करायची. वीस तारखेला आपल्याला नव्याने एक नवीन सुरुवात करत असताना आपण जेव्हा मतदान करायला जाल तेव्हा दोन नंबरला आपलं नाव असेल, दोन नंबरच्या कमळ निशाणी समोरचं बटन दाबा, मला मतरूपी आशीर्वाद आपले द्या ही विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.